माझे नाव प्रीती शेलार, मी पुण्याहून बोलत आहे. तर मी गोल्ड ID घेतलेला आहे श्रीलाभ एंटरप्रायझेसमधून. तर त्यांनी मला आज त्यांचे पार्सल आलेलं आहे. तर आपण पाहूयात त्या पार्सलमध्ये काय काय आहे ते. ह्या लांब वाती व ते तयार करण्यासाठी हा बोर्ड, कापूस, हे फुलवातीचे सॅम्पल, कापूस, ही अशी वस्त्रमाळ आणि हे फुलं सॅम्पलसाठी त्यांनी पाठवलेले आहे. अजून एक काहीतरी गिफ्ट आहे, ते आपण पाहूयात. वाव, साडी खूपच छान साडी आहे. धन्यवाद.